अंबाजोगाईतील शासकीय स्वराती रुग्णालयाला बनावट औषध पुरवठा प्रकरणी द्विसदस्य चौकशी समिती स्थापन. बीडच्या अंबाजोगाईतील बनावट औषध पुरवठा प्रकरणी स्वराती रुग्णालयाकडून द्विसदस्य चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. यातील विशाल इंटरप्राइजेस एजन्सीचे बिले थांबविण्यात आले असून एजन्सी ब्लॅकलिस्ट करण्यात आली आहे. अंबाजोगाई येथील शासकीय स्वराती रुग्णालयाला पुरवठा करण्यात आलेल्या ॲझिथ्रोमायसिन गोळ्यांचे नमुने गतवर्षी औषध विभागाने तपासणीसाठी घेतले होते. याचा अहवाल वर्षभरानंतर प्राप्त झाला. यात ही गोळी अप्रमाणित असल्याचं समोर आलं. कोल्हापूरच्या विशाल इंटरप्राइजेस एजन्सीकडून जवळपास पंचवीस हजार गोळ्यांचा पुरवठा एकोणतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी रुग्णालयाला झाला होता. मात्र तपासाअंती या गोळ्या अप्रमाणित असल्याचं उघड झाल्यानंतर खळबळ उडाली. रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार दिसून आला. दरम्यान या प्रकरणात औषध निरीक्षक मनोज पैठणे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाल्यानंतर स्वराती रुग्णालयाकडून द्विसदस्य चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे.
लक्षात आलं त्यावेळेस, ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस आपण हे एफ डी एलाही कळवलेलं आणि त्याच्यावर आम्ही त्याच्यापासून औषधं घ्यायचे स्टॉप केले आणि त्याला जे काही त्याचं बिल होतं ते बिल नाही काढलेलं आपण आणखी, आणि यापुढे औषधं घ्यायचे नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. आणि सध्या त्याबद्दलची एक एन्क्वायरी बी एस चौकशी पण मी लावलेली आहे किंवा एक्झॅक्ट प्रकरण काय आहे, त्याच्यात काय एक्झॅक्टली झालं याबद्दल चौकशीमधून समोर येईलच आणखी.
किती औषध दिलं? किती?